Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला मतदारसंघाचे आमदार श्री भीमराव अण्णा तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त धायरी येथे भव्य आरोग्य शिबिर पार पडले. ह्याचे आयोजन खडकवासला विधानसभा सरचिटणीस श्री बापूसाहेब पोकळे पाटील यांनी केले. त्या धायरीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. Silver Birch multi special hospital, doctor Dudhbhate नेत्र आणि रेटिना सेंटर आणि डॉक्टर सचिन डेंटल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर पार पडले. यामध्ये दंत तपासणी, पूर्ण आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, blood sugar, B P, E C G आदी तपासण्या करण्यात आल्या. सर्व तपासण्या मोफत आणि अल्पशुल्कात करण्यात आल्या. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल सहाशे सदुसष्ट नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजक खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष श्री सचिन मोरे, ओबीसी आघाडीचे श्री दत्तात्रय कोल्हे, श्री महेंद्र भोसले, श्री तुषार श्रीहरी पोकळे, प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे, स्वा सावरकर संघाचे अशोक डिमकर, बोरीकर, करंजकर, कुलकर्णी काका तसेच युवा कार्यकर्ते ऋषिकेश पोकळे, विशाल कोंढळकर, सनी गायकवाड, दादा भुरुक, बापू तुकाराम पोकळे, सागर पोकळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बापूसाहेब पोकळे मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. यावेळी बोलताना आमदार तापकीर यांनी बापूसाहेब पोकळे यांचे कौतुक करत वाढदिवसानिमित्त केलेल्या आरोग्य शिबिरानिमित्त आभार मानले. धायरी भागाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे आणि त्यांच्या नक्कीच पाठीशी असणार आहे असे सांगितले. यावेळी बापूसाहेब पोकळे यांनी जनतेसाठी कायमचं सक्रिय राहणार असल्याचे सांगत आमदार तापकीर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पैलवान तुषार पोकळे यांनी मग केले.
साहेबांनी खूप छान आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अण्णासाहेब तापकीर भाऊसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त खरंच गोरगरिबांना खूप फायदा होतोय याचा आणि चांगले कार्यक्रम करतात नेहमी बापूसाहेब आणि मार्गदर्शन पण खूप छान करतात. नेहमी येते मी त्यांच्या ऑफिस, खरंच येते. धन्यवाद.
केले.
नमस्कार, मी बापूसाहेब बाबासाहेब पोकळे पाटील, सरचिटणीस भाजपा खडकवासला विधानसभा मतदारसंघ. आज आपल्या खडकवासलेचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर तपासणी धायरीगावमध्ये हे आयोजित केलेले आहे. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये E C G, blood sugar व इतर डोळे तपासणी, दात तपासणी हे इतर सर्व तपासण्या आपण येथे यामुळे आयोजित केलेल्या आहेत. तसंच त्याप्रमाणे यामध्ये ब्लड काही रक्त तपासण्या आहेत त्या तीस टक्के सवलतीच्या याच्यावरती आपण त्या लोकांना म- हे क- करून दिलेले आहेत, आयोजित केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे या अ, शिबिरामध्ये आज लोकांनी जवळपास अ, चारशे ते साडेचारशे लोकांनी सहभाग अ, नोंदवला, या म्हणजे याचा लाभ घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे या आजचं शिबिर खूप चांगलं झालेलं आहे. अण्णांच्या अ, वाढदिवसानिमित्त आपण हे शिबिर शिबिराचं आयोजन केलेलं होतं. त्यानिमित्ताने खूप चांगला चांगला प्रतिसाद लोकांचा मिळाला आहे. तसेच अण्णांना अ, या पुढच्या वाटचालीत खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.